हे हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं priya ohol YouTube channel channel मध्ये. पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते मी. आणि सर्व आता वळूया आपल्या व्हिडिओकडे, कारण का माहितीये का, कारण आजचा हा व्हिडिओ अशा माणसांसाठी आहे जी की त्यांचं काय कामच नसतं यामध्ये, आणि जी घरगुती जी हिंसाचार होतात, घरगुती जी भांडणं असतात त्यामध्ये ती जी वाढवण्याची कामं ही जी अशी चार लोक करत असते. ती चार लोक कोणची, ती चार लोक म्हणजे कोण, मित्र, परिवार किंवा कोणी गल्लीतली बोळातली किंवा शेजारी पाजारी, ही अशी लोक. याचे पण बरेचसे व्हिडिओ मी माझे चेक करा आणि बघा, त्यामध्ये काय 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 मी बरेच काही माहिती सांगितलेली आहे.
वर येऊन
परंतु आज मला हा व्हिडिओ का बनव बनवूस वाटला माहिती का, कारण काही गोष्टी अशा समोर आल्या की अपेक्षेपेक्षा जास्त पुढच्या गोष्टी आहेत त्या, आणि काय माहिती त्या कितपत खऱ्या किंवा खोट्या हे मी सांगू शकत नाही, याची गॅरंटी मी देऊ शकत नाही. पण असंही घडू शकतं का याचा मी विचार केला थोडाफार, आणि मला असं वाटलं की मी ह्याच्यावर व्हिडिओ बनवला पाहिजे, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवायले. खरं तर अं, माणसाची मानसिकता ही कुठल्या लेवल पर्यंत जाऊ शकते किंवा कुठल्या लेवल पर्यंत जाऊन ती स्वतःला कंट्रोल करू शकतो याचा काही भरोसा नाही. कारण का एखाद्या माणसाची मेंटॅलिटी जर बिघडलेली असेल ना तर त्याची मानसिकता ही कोणी थांबवू शकत नाही बरं का. कारण अशा माणसाला थांबवणं म्हणजे अवघड अवघड गोष्ट आहे, आणि या माणसांना थांबवणं म्हणजे ना त्या माणसासारखाच एक खतरनाक माणूस लागतो. त्यामुळे पण आता मी तुम्हाला वाटत असेल मी बोलती कशाबद्दल, तर मला बोलायचंय असं की जी घरातली मा घरातली जी भांडणं वाढतात ना ती सर्वप्रथम तर आपली घरातली माणसं घराच्या बाहेर काढतात. मला म्हणायचंय काय की घरातली भांडण किंवा घरातला जो वाद आहे किंवा किरकोळ वादापासून एखाद्या मोठ्या भांडण पर्यंत भांडणापर्यंत त्याचं जो काही अ निर्मिती होते किंवा म्हणजे जे काही वाढत भांडण जातं घरामधलं ते वाढवण्याचं काम सर्वप्रथम तर आपलं घरातलेच माणूस करत असतं. आणि जे घरातलं माणूस इतकं स्वतःला इनोसंट बनवायला लागतं की म्हणजे गरीब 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 दाखवण्याचा प्रयत्न करतं की मी मी काय केलं नाही, हिनच केलंय सगळं, हिनच माझ्याशी अशी वागली, तसं वागली, तसंच वागली, असंच वागली. या गोष्टी ज्या घडत राहतायत किंवा ह्या गोष्टी जी दाखवायचा प्रयत्न करत राहतायत किंवा जगाला दाखवून काय मिळणार आहे, तुमच्या घरामध्ये आग तुम्ही स्वतः लावून घेताय.
तिथे बोलत
मला काय म्हणायचंय की जी आता जी घरामध्ये जे हिंसाचार होत आहेत या गोष्टी जर आपण घरातल्याच माणसांनी म्हणजे किंवा कोण सासू असो, सासरे असो किंवा मुलगा असो किंवा सून असो, या सगळ्यांनी जर थोडा विचार केला की की आपल्या घरातलं भांडण आहे, ठीक आहे, आपल्या घरामध्ये भांडण झालंय किंवा सासूनाचा किरकोळ वाद झालाय, तर मग तो चार चौघांनी आपल्या घरातल्या माणसांनी बोलून बसून किंवा गैरसमज दूर करून किंवा एकामेकाला सांगून किंवा तू माझ्याशी अशी वागली मला नाही पटलेलं किंवा तुझं हे चुकतंय ग असं, किंवा अशा गोष्टी सांगून किंवा त्या मुलाने किंवा कुणीही इंटरफेअर घरातल्या मोठ्या माणसाने करून ती गोष्ट तिथल्या तिथं कंट्रोल केली तर पोलीस स्टेशन पर्यंत तर घरगुती वाद नेण्यासारखं काही कारणच नाही.
केला.
कारण घरातली भांडणं जर घरातच बोलून सुटत असतील किंवा जे बोलण्यातनं, संवाद साधण्यातनं किंवा एखाद्या गोष्टीचं आपण ती चर्चा करून सोडवणं सोडवली तर ती गोष्ट घरातल्या घरात सुटत नाहीये का? सुटती का नाही? बरोबर आहे का नाही? मग ही गोष्ट घरातल्या घरात जर सोडवली तर किती चांगलं होईल ना. संसार पण राहतोय, सगळं घर खुश राहतंय, घरामध्ये वादविवाद होणार पण नाही तर, कारण सगळ्यांनी एकमेकाला समजून घेतलेलं असते किंवा काय चुकलंय काय नाही चुकलंय किंवा काय बरोबर आहे किंवा काय नाही बरोबर हे एकमेकाला कळतंय. हा ठीक आहे, चूक आहे तर चूक आहे, पण बोललं तर पाहिजे, सांगितलं तर पाहिजे ना, आणि मिटवून घेत घेणं गरजेचं आहे खरं तर. जर एखादा संसार वाचवायचा असेल किंवा एखादं कुटुंब सुखात राहायचं असेल ना किंवा सुखात राहू द्यायचं असेल ना, तर मग ह्या गोष्टी मिटवून घेतलेलं गरजेचं आहे. कारण पोलीस स्टेशन पर्यंत जाण्याची गोष्ट घरगुती वाद म्हणजे पोलीस स्टेशन पर्यंत जाण्याचा वाद नाहीच आहे थोडक्यात. कारण घरामधला वाद हा पोलीस स्टेशन पर्यंत न्यायचा आहे कशाला? काय कारण आहे, काय मिळतंय त्याच्यातून? काय अं, घरातला वाद कुणाबरोबर, सासूनच वाद. आता त्या जी मुलगा आहे ज्या त्या फेसमधनं गुज गुज म्हणजे जातोय, त्या रस्त्यावरनं जातोय, त्याला आईचं ऐकावं की बायकोचं ऐकावं हेच त्याला गोंधळ पडला नाही की म्हणजे गोंधळ पडतोय का नाही, तो टेन्शन येतो मध्ये येतोय का नाही, दोघींच्या मध्ये हा माणूस पिसतोय का नाही, म्हणजे त्या दळण होतंय का नाही, म्हणजे त्याचं माइंड कुठंतरी डिस्टर्ब झालेलं असते, त्या माणसाला समजत नसते काय करावं काय नाही. मग ह्या लोकांनी चर्चा करून जर ही गोष्ट सोडून सोडवली घरातल्या घरात तर बिघडते काय? उलट चांगल्या गोष्टी होतय ना की घरातला संसार वाचतोय, सगळ्याचा संसार वाचतोय आणि ह्या गोष्टी घरातल्या घरात मिटतायत, पुढे वाद जात नाही, पोलीस स्टेशन पर्यंत जायची गरजच नाही. घरगुती वाद म्हणजे पोलीस स्टेशन पर्यंत जाण्याचा वाद नाहीये. कारण हा एखाद्याचं कसं आहे माहितीये का, भावनिक भावनिक जरी असलं तरी काही जरी असलं तरी घरगुती वाद हा पोलीस स्टेशन पर्यंत न्यायची गरजच नाही. कारण तिथं सिद्ध करून काय मिळणार आहे की मला त्रास, म्हणजे त्रास तर कुणा ज्या माणसाने त्रास दिलेला असते ती तिथं पोलीस स्टेशन पर्यंत जाते म्हणल्यानंतर ना मग त्रास तर त्रास होण्याची गोष्टच नाही नाही. कारण त्रास हे तुम्ही स्वतः करून घेताय. घरातला वाद हा बाहेर काढून, घराच्या चार भिंतीच्या बाहेर काढून लोकांना तुम्हीच सांगताय. लोक काय करतायत, लोक फक्त हा तुझं बरोबर आहे बघ, ही तुझं चुकतंय, आधीपासून तुझ्या घरामध्ये वर्चस्व म्हणजे सुनाविरुद्ध शेजाऱ्या पाजाऱ्यांनी, तिच्या मैत्रिणींनी, कुणी मित्रांनी, कुणी पाहुण्यांनी त्या बाईला भडकून भडकून सोडायचं किंवा त्या सुनाला भडकून भडकून सोडायचं आणि घरामध्ये डबल इतकं अग्रेशन, एकामेकींच्या मनामध्ये एकामेकींविरुद्ध असं भडकून टाकायचं की त्यांच्या घराचा जाळ धूर सकट संकट उठला पाहिजे. अशा गोष्टी लोकांच्या कितपत ऐकायच्या हे आपण स्वतः ठरवल्या पाहिजे त्या, कारण आपणच त्या लोकांकडे लक्ष नाही दिलं, दुर्लक्ष केलं. आपल्याला एवढं तर समजतंय, आपण आता एवढं वर्ष तीस पस्तीस चाळीस पन्नास वर्षापर्यंत आपण संसार केलेला आहे एखाद्या मोठ्या थोर माणसाला घरातल्या, तर मग आपण लोकांचं कितपत ऐकायचं हे आपल्याला चांगलं कळलं पाहिजे ना. हा ठीक आहे, हा वीस पंचवीस वर्षाची पोरगी आहे आणि तिला काही वेळ गोष्टी कळत नाही त्या अजून, म्हणून तिनं थोडाफार आवाज वगैरे केला असेल. पण मोठ्या माणसाला जर समजायला पाहिजे की आपल्या घरातला वाद हे आपण चार भिंतीच्या बाहेर नाही काढला पाहिजे आणि पाहिजे आणि घरातला वाद हा घरातच मिटवला पाहिजे ना भिंत ना पोलीस स्टेशन पर्यंत नेला पाहिजे.
काढला नाही.
कारण एक गोष्ट लक्षात घ्या, लक्षात ठेवा, जी चार लोक बाहेरची म्हणजे शेजारी पाजारी तुमचे मित्र मैत्रीण कोण तुम्हाला सल्ला देत असतील ना की जा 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 तुझ्या सुनाविरुद्ध, तुझ्या लेकाविरुद्ध किंवा कुणा तुझ्या सासू विरुद्ध म्हणजे जाऊन कंप्लेंट कर पोलीस स्टेशनला, हिला चांगली चेचायला लाव, हिच्यावर चांगला F R I F I R दर्ज करायला लाव, हिला चांगलं डोमेस्टिक व्हायलन्सच्या केसमध्ये अडकवायला लाव किंवा अं, हिने तुझ्यावर जाच केलाय म्हणून अडकव तिला, किंवा तुम्ही लेकाला लेकावर दाब दबाव टाकण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये जाताय की हा आम्हाला सांभाळत नाही, हा आम्हाला पैसे देत नाही, आम्हाला अमकं करतोय तमकं करतोय. अशा गोष्टी करून जे लोक तुम्हाला सांगतायत ना, ही तुमच्या डोक्यात घालतायत ना, ह्या गोष्टी खूप चुकीच्या आहेत आणि ह्या गोष्टी लोकांच्या ऐकू नका कुणीही, कारण ही लोक फक्त आणि फक्त वाद वाढवण्याचं काम करतात आणि वाद एखाद्याचं घर मोडायचं काम करतात. ते तुमच्या बाजूने कधीच नसतात. जर ते तुमच्या बाजूने असतात तर तुम्हाला त्यांनी चार गोष्टी चांगल्या सांगितल्या असत्या की जाऊ दे, घे मिटवून, नवीन असतात, नवीन गोष्टी आपण आता ही मुलंच आहेत आपली, त्यांना एवढी समज नाहीये, आपल्याला तर समजतंय ना, मग घे मिटून वाद किंवा नको वाढवू वाद, आता सगळ्या गोष्टी बोलून बसून मिटवा किंवा तिला चुकतंय का तुझं असं म्हणून सांगा. ह्या गोष्टी तिथल्या तिथं तुम्ही मॅनेज करा. जर असं तुम्हाला चांगल्या गोष्टी सांगत असतील तर ती तुमची खरी मित्र मित्र मैत्रिणी किंवा शेजारी पाजारी आहेत असं तुम्ही ग्राह्य धरा. कारण जी तुम्हाला भडकून तुमच्या घरात भांडण लावू देते ना, पोलीस स्टेशन पर्यंत जा, केस कर, हे कर, ते कर, अमकं कर, तमकं कर, ह्याला मारायला लावा पोलीस स्टेशन मध्ये जाऊन, तर ही माणसं चांगली नसते ती, कारण ते तुमच्या घरात भांडण लावत असते ती. म्हणून तुम्ही लोकांचं आणि म्हणजे ही जी भांडणं लावणारी लोक आहेत ह्या लोकांचं कितपत ऐकायचं हे तुम्ही ठरवलं पाहिजे. आणि घरांमधला वाद हा कसा मिट मिटवायचा किंवा कसा मिटवला जातो हे तुम्ही तुम्हाला कळलंच पाहिजे. कारण तुम्ही आता काय लहान नाहीये, कारण तुम्ही संसार केलेला असतो चाळीस पन्नास वर्षाचा किंवा तुम्हाला चांगला अनुभव आलेला असतो मोठ्या माणसांना तरी. त्यामुळे तुम्ही लोकांचं ऐकून लोकांचं जे तुमचे कोण सो कॉल्ड फ्रेंड्स आहेत ना किंवा ते त्यांचं ऐकून घरामध्ये वाद करण्यापेक्षा आपण घरामधली माणसं बसून ह्यावरती तोडगा नक्कीच काढू शकतो आणि घरातला वाद हा घरामध्येच मिटवू शकतो आणि कुटुंब एकदम सुखी आणि समाधानी राहू शकतं. यामागे सांगण्याचा उद्देश काय, लोकांच्या चार गोष्टी ऐकून घरामध्ये वाद वाढवण्यापेक्षा आपण चार घरातली माणसं घरात बसून ह्याच्यावरती चर्चा केली तर वाद लवकर सुटू शकतो आणि घरामधला वाद घराच्या बाहेर जाणार नाही, पोलीस स्टेशन पर्यंत जाणार नाही आणि जे काही घरामध्ये वातावरण वाद बिघडलेलं असतं ते बिघडणार नाही आणि घरामध्ये खूप आनंददायी वातावरण निर्माण होणार याची गॅरंटी नक्कीच आहे. हे मी तुम्हाला सांगण्याचा उद्देश यामध्ये मागे आहे की कुठल्या लोकांचं तुम्ही ऐकलं पाहिजे आणि कुठल्या लोकांचं तुम्ही ऐकलं नाही पाहिजे. मी काही सांगायला तुम्हाला फार मोठी तत्वज्ञानी नाहीये, पण काही गोष्टी अनुभवातून शिकलेली आहे आणि अ त्याच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते की पोलीस स्टेशन पर्यंत जायचं का नाही जायचं ही तुम्ही तुमचा प्रश्न, तुमचा कॉल आहे तो. पण अशा गोष्टी कशा थांबवल्या पाहिजे हे नक्कीच मी तुम्हाला सांगावंसं वाटते मला. कारण मला असं वाटतं की मलाही आज मुलगी आहे, मलाही तिच्या भविष्याची काळजी लागलेली आहे की तिला उद्या जाऊन सासर कसं मिळेल किंवा तिला उद्या कशी माणसं मिळतील. ह्या गोष्टींमुळे मला हे व्हिडिओ बनवायचे आहेत आणि इथून पुढे मुलींवर किंवा कुठल्याही महिलांवरती म्हणजे अशा प्रकारचं काही होऊ नये. जर माझे व्हिडिओ चांगल्या प्रकारे सगळ्या महिलांपर्यंत पोहोचले किंवा पुरुषांपर्यंत पोहोचले, कारण बऱ्यापैकी पुरुषांना जास्त समजतं महिलांपैकी, मला तर असं वाटतं. कारण जास्त जर भांडण हे महिला महिलांमध्येच होतात आणि मिटवण्याचं काम हे पुरुषच करू शकतात. त्यामुळे असं मी महिलांना कमीपणा देत नाहीये, कारण मी स्वतः एक महिला आहे. पण ज्यादातर महिला ह्या लोका दुसऱ्या महिलांचं ऐकूनच घरामध्ये वाद करतात आणि घराचं वातावरण एकदम बिघडवून टाकतात. असं काही करू नका. आणि बघा, काय तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघत जावा. कारण का माहितीये का, व्हिडिओ पूर्ण बघितला तरच मला काय म्हणायचं असते ते तुम्हाला समजेल आणि गैरसमज पण होणार नाहीत. आणि चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.